सर्व माझ्या तालुक्यातल्या माझ्या तरुण मित्रांनी एवढी मोठी ताकद माझ्या मागे उभी केली आणि नक्कीच माझी जबाबदारी वाढली आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि या जाणीवेतनंच पुढचे पाच वर्ष आपल्या सर्वांना बरोबर घेऊन मी माझ्या तालुक्यासाठी, माझ्या शहरासाठी आणि माझ्या जावळी तालुक्यासाठी मी काम करत राहीन. त्याचबरोबर त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज आपल्या महायुतीनं मोठं यश मिळवलेलं आहे आणि ते सुद्धा तुमच्या सगळ्यांच्यामुळे यश मिळाले हे महत्वाचं आहे. आज आपले नेते पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, गृहमंत्री अमितभाई शाह असतील आणि आमचे नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो ते माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथ शिंदेसाहेब असतील किंवा अजितदादा असतील, रामदासजी आठवले असतील, जोगेंद्र कवाडे असतील, ते सर्व मित्र पक्षाचे माझे सहकारी या सगळ्यांच्या ताकदीमुळे आज मी इथं पोचलोय आणि सगळ्यांचं योगदान आणि सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं ज्यांचं खऱ्या अर्थानं वडीलकीचा भाऊ म्हणून माझ्या मागे हात राहिला ते म्हणजे आपले श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, त्यांचा वडीलकीचा हात माझ्या मागे राहिला आणि आज एवढं मोठं यश महाराष्ट्रामध्ये आपण मिळवलं याचं सगळ्याचं श्रेय तुम्हाला आहे. ते श्रेय तुमचं आहे, ते तुमचं प्रेम आहे, तुमची ताकद आहे, याचं सगळं श्रेय तुम्हाला जातं एवढं लक्षात ठेवा. आज माझ्यासाठी असंख्य हजारो कार्यकर्ते, माझे पदाधिकारी, माझ्या भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी ज्यांनी आम्हाला महायुतीला राज्यात आणलं परत, लाडक्या बहिणींचं मी आभार मानतो. आज या बहिणींनी त्या सर्व भावांना मुंबईला पाठवलं, लक्षात ठेवा. आणि आता मुंबईत बसून आम्ही भाऊ बहिणींसाठी कामच करणार, एवढा सगळ्या बहिणींनी लक्षात ठेवावं. आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मला एवढं मोठं यश मिळालं. माझ्याकडे शब्द नाही त्याचे आभार मानण्याचे, पण आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो की पुढचे पाच वर्ष फक्त सातारा आणि जावळी आणि माझं सातारा शहर ह्याच्यासाठीच देणार. आणि आपलं शहर, आपला तालुका, आपला जावळी तालुका हा अजून प्रगतीच्या याने पुढे कसा जाईल हा प्रयत्न करणार. तुमची सगळ्यांची साथ अशीच राहावी हीच विनंती करतो. जिल्ह्यात सुद्धा आज महायुतीनं जिल्ह्यात महायुती भाजपचा बालेकिल्ला सातारा जिल्हा झाला, लक्षात ठेवा. एक काळी एक काळी राष्ट्रवादीचा होता, आज आता भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला झालाय. त्यामुळे आता जिल्ह्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीची आणि महायुतीची, मग आमची सेना असेल शिंदे साहेबांची, आमची राष्ट्रवादी असेल किंवा आरपी असेल, या सगळ्यांची जी काही संघटनेची पाळंमुळं आहेत ती अजून खोलवर रुजवण्याचं काम आपण सर्वजण करूया. परत एकदा शेवटी एवढंच सगळ्यांना सांगतो, love you all, forever, love love you all forever. आणि जे विरो विरोधक होते, जे विरोधक होते त्यांना एवढंच आहे, जे हाय ते हाय, जे नाही ते नाही.